रंजना देशमुख मराठी सिनेसृष्टीमध्ये एक काळ गाजवणारी अभिनेत्री म्हणजे रंजना देशमुख. भूमिका कोणतीही असू द्या, कोणतीही भूमिका असू द्या, विनोदी भूमिका असू द्या, गंभीर भूमिका असू द्या, प्रत्येक भूमिकेमध्ये स्वतःला सिद्ध करणारी, प्रत्येक भूमिकेत स्वतःला सिद्ध करणारी अभिनेत्री म्हणजे रंजनाताई देशमुख. आता तुम्हाला वाटत असेल की ह्या काळामध्ये जुने ब्लॅक अँड व्हाईट टाईपचे चित्रपट कोण बघणार आहे, तर एक चॅलेंज करतो मी तुम्हाला. तुम्ही फक्त ताईंचा गंभीर भूमिकेमधला अरे संसार संसार हा चित्रपट आणि विनोदी भूमिकेमधला बिनकामाचा नवरा हे दोन चित्रपट एकदा बघाच. आताचे चित्रपट फिके पडतील, आताचे जे अभिनेत्री अभिनेते आहेत ते सुद्धा फिके पडतील असा हा चित्रपट आहे आणि अतिशय सुंदर असा अभिनय या चित्रपटामध्ये केलेला आहे. खरं सांगायचं झालं तर रंजनाताई यांनी मराठी सिनेसृष्टीचा पाया रचला. त्या जितक्या सहज रडवायच्या तितक्याच सहज हसवायच्या. अतिशय सुंदर अशा अभिनेत्री म्हणजे रंजनाताई देशमुख. असला नवरा नको ग बाई, मुंबईचा फौजदार, हळदी कुंकू, बहुरूपी, बिनकामाचा नवरा असे भरपूर सुपरहिट चित्रपट रंजनाताई यांनी दिले. आता फक्त चित्रपटच नाही चालले तर सुपरहिट गाणीसुद्धा ताईंनी दिलेली. राजा ललकारी अशी रे हे सुपरहिट गाणं, त्यानंतर काळ्या मातीत मातीत हे सुद्धा, पाहिले न मी तुला असे भरपूर सुपरहिट गाणे ताईंनी दिले. अतिशय सुंदर असे चित्रपट, अतिशय सुंदर अशी गाणी ताईंनी दिलेली आहेत. 1987 साली ताईंचा एक अपघात झाला. एका चित्रपटाच्या शूटिंगसाठी जात असताना ताईंचा हा अपघात झाला होता. हा अपघात एवढा मोठा होता की ताईंना स्वतःचे दोन्ही पाय गमवावे लागले होते. अतिशय भयानक असा हा अपघात होता. या अपघातानंतर ताई स्वतःला सावरू शकल्या नाही, म्हणजे शेवटपर्यंत ताई स्वतःला सावरू शकलेल्या नाही. हा फार मोठा धक्का सर्वांसाठीच होता. 3 मार्च 2000 रोजी रंजनाताई यांचं निधन झालं. आता काहीच वर्षापूर्वी अर्थात 2022मध्ये जर आपण दिनांक बघायचं झालं तर 23 जुलै 2022मध्ये एक टीजर आला होता. रंजनाताई देशमुख यांच्या जीवनावर आधारित चित्रपट येणार अशी घोषणा या टीजरमध्ये केलेली होती. 23 जुलैला 2022 रोजी हे टीजर आलं होतं. अतिशय सुंदर असं हे टीजर होतं. टीजरच्या सुरुवातीलाच एक गाणं, अतिशय सुंदर गाणं पाहिलं ना मी तुला हे गाणं लागलेलं होतं. अतिशय सुंदर असं हे टीजर दिसत होतं. आता यामध्ये जर आपण पाहिलं तर डेट अनाऊन्स सुद्धा केली होती. यामध्ये डेट सांगण्यात आली होती 3 मार्च 2023 रोजी, 2023 रोजी हा चित्रपट येणार अशी अनाऊन्समेंट झाली होती.
या टीजर मार्फत ही अनाउन्समेंट झाली होती. रंजना Unfold, रंजना Unfold या चित्रपटाचं नाव आहे. परंतु रंजना Unfold हा चित्रपट अजूनसुद्धा प्रदर्शित झालेला नाही आहे. याचं कारण सुद्धा स्पष्ट झालेलं नाही आहे. विविध ठिकाणी विविध प्लॅटफॉर्मवर माहिती घेण्याचा प्रयत्न केला आहे की का हा चित्रपट रखडलेला आहे, परंतु रंजना Unfold अजूनसुद्धा प्रदर्शित झालेला नाही आहे, कारण सुद्धा स्पष्ट झालेलं नाही. या चित्रपटाचे लेखक आणि डायरेक्टर अभिजित मोहन वारंग आहेत. निर्माते कार्निवल मोशन पिक्चर्स आणि वैशाली सरवणकर आहेत. आता मी वेळोवेळी म्हणजे प्रत्येक महिन्याला म्हणू शकतात रंजना Unfold यांच्या विविध पेजेसवर मी जाऊन तिथे संपूर्ण तपासणी करतो की या चित्रपटाबद्दल काही माहिती दिलेली आहे का. तर काही माहिती माझ्या हाती लागलेली आहे, कारण हा चित्रपट लवकर प्रदर्शित व्हावा याची भरपूर प्रतीक्षा मी बघतोय. आता विविध प्लॅटफॉर्म त्यांचे आहेत, जसं आपण म्हणू शकतो इंस्टाग्राम, फेसबुकवर आहे, तर विविध ठिकाणी यांचं ऑफिशियल पेज आहे, तर त्याविषयी सुद्धा मला माहिती मिळाली आहे. आता सुरुवात करूया फेसबुक पेजवरून. हे तुम्हाला दिसत असेल, हे त्यांचं फेसबुक पेज आहे, ऑफिशियल फेसबुक पेज आहे. हे अपडेटेड राहतं, म्हणजे होळीचा सण असू द्या, महिला दिन असू द्या, इथे पोस्ट येत राहतात, इथे पोस्ट टाकल्या जातात, तर हे अपडेट आहे. परंतु या चित्रपटाविषयी, रंजना Unfold या चित्रपटाविषयी इथे कोणतंही अपडेट दिलेलं नाही आहे. फक्त वेगवेगळ्या सणाच्या शुभेच्छा म्हणा किंवा वेगवेगळ्या विषयावर इथे पोस्ट टाकण्यात येतात, परंतु या चित्रपटाविषयी अजून फेसबुक पेजवर अपडेट झालेलं नाही आहे. जर आपण इथे डेट बघितली तर इथे 2024 इन 2024 असं लिहिलेलं आहे. नक्कीच आता 2025 चालू आहे, तर हे फेसबुक पेज या चित्रपटाविषयी काही अपडेट दिलेलं नाही आहे. पुढे वळूया, इंस्टाग्रामवर जाऊया. तर इंस्टाग्रामचं तुम्हाला इथे दिसत असेल, तर इंस्टाग्रामवर मात्र आपल्याला अपडेट दिसतं, इथे अपडेट झालेलं आहे. आता इथे पण सुद्धा होळी, महिला दिन, विविध सणाविषयी म्हणा किंवा विविध गोष्टींविषयी पोस्ट टाकण्यात येतात आणि इथे मात्र चित्रपटाविषयी अपडेट झालेला आहे. इथे 2025 असं लिहिलेलं आहे, इन 2025 म्हणजे रंजना Unfold हा 2025 मध्ये या वर्षी येऊ शकतो. ही खूप मोठी बातमी आहे खरं पाहिलं तर, म्हणजे 2025 मध्ये हा चित्रपट येऊ शकतो. 2023ला येणारा चित्रपट 2 वर्ष झाले रखडलेला आहे आणि इथे अपडेट झालेला आहे. जर तुम्ही पाहिलं बुक माय शोवर सुद्धा 2025 मेन्शन केलेलं आहे. तर नक्कीच अशी आशा लागलेली आहे की या वर्षी हा चित्रपट येऊ शकतो. आता जर कधी ह्या चित्रपटाविषयी जर माहिती बघितली तर रंजनाताई यांच्या भूमिकेत कोण असणार, कोण मुख्य भूमिकेत असणार हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये. अजून सहकलाकार कोण असणार हे सुद्धा स्पष्ट झालेलं नाहीये. तर कोणतीच गोष्ट अजून स्पष्ट झालेली नाहीये. परंतु आता हे अपडेट बघून असं तरी वाटतंय की या वर्षी हा चित्रपट येणार, आणि जर हा चित्रपट या वर्षी येणार असेल, या वर्षी जर खरंच हा चित्रपट येणार असेल तर पुढील 2 ते 3 महिन्यामध्ये या चित्रपटाचं ट्रेलर आलंच पाहिजे. जर 2025 मध्ये हा रिलीज होत असेल तर ट्रेलर तर आलंच पाहिजे पुढील 2 ते 3 महिन्यामध्ये. तर रंजनाताई यांचा कोणता चित्रपट तुम्हाला जास्त आवडतो?
आणि रंजना Unfold या चित्रपटामध्ये मुख्य भूमिकेत कोणाला बघायला तुम्हाला आवडेल नक्की कमेंट करून सांगा. ही माहिती कशी वाटली, ही जी नवीन माहिती मिळाली ही कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.